हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर इथे जे तुम्ही बघताय हे सोनचाफ्याचं एक बऱ्यापैकी मोठं असं रोपटं म्हणता येईल, कारण की हे खूप छोटं होतं तेव्हा मी आणलं होतं म्हणजे, आणि त्याला कुंडीमध्ये लावलं होतं आणि आता ते बरंच असं उंच उंच होत चाललं आहेत आणि त्याला कुंडीची आता जागा ती कमी पडते. तर म्हटलं इथे थोडीशी जागा अवेलेबल आहे आता माझ्याकडे मातीमध्ये लावायला, तर आज म्हटलं इथे हे काम करून टाकू, कारण की जरा ते खड्डा वगैरे खणणं जरा कष्टाचंच काम असतं. तर माझ्या अंगणात अशी बऱ्यापैकी ही जास्वंद वगैरे, चाफा आहे, रातराणी आहे, परत कढीपत्ता आहे, गुलाब आहे, मोगरा आहे, पेरू आहे, अशी बरीच झाडं आहेत. आळूची पानं तर फार होती आधी, म्हणजे पूर्ण अर्ध गार्डन माझं असं अंगण भरलं होतं, पण काय उंदीर खालून खाऊन टाकल्यामुळे ते खूपच कमी झालं. तर इथे ज्या जागेमध्ये मी लावते आधी तिथे जास्वंद होता, पण ते जास्वंद त्याचं मूळच ॲक्च्युली खराब झालं आणि त्याला फुल येत नव्हतं काय नाही, मग तो काढून टाकला मी. आणि आता म्हटलं चला आपण आता इथे सोनचाफा लावू. तर मान्या पण बसली ॲक्च्युली मला मदत करायला. तुम्हाला दिसत असेल ते बाजूला खुरपं घेऊन ती बसलेली आहे. तर आधी म्हटलं जरा खड्डा करून घेतला पाहिजे, तेव्हा खड्डा करून घेतोय त्याला. ही सगळी गार्डनची कामं जी असतात ती मीच करते बऱ्यापैकी, अगदीच खूप मोठी असतील किंवा काय तर मग मदनची हेल्प वगैरे घेते मी. तर इथे आता खड्डा वगैरे छान आम्ही करून घेतोय. ते बघताय तुम्ही, मान्या पण प्रयत्न करते, म्हणजे मी तिला शिकवते नुसतंच मातीत खेळण्यापेक्षा किंवा जर तुला मातीत हात घालायचा आहे किंवा खेळायचं आहे तर मग हे पण काम कर, म्हणजे तुला मातीत हात घालता येईल असं मी तिला सांगते, मग ती बऱ्यापैकी करते. तर एक बऱ्यापैकी खड्डा आता खणून झालेला आहे. आता हे पॉटमधून ते रोपटं काढायचं, तसं बाजूची माती आहे ती सैल करून घेते बऱ्यापैकी आणि मुळं आहेत ती जरा सैल करते, म्हणजे ते पटकन काढायला सोपं पडेल असं. ॲक्च्युली ते वर्षाच्या वर झालं आहे आणि मी ह्या पॉटमध्ये मी खत म्हणून सगळं जे जे आपलं कांदा लसूण हे जे फळभाज्या असतात ते बारीक वगैरे करून त्याच्यामध्ये टाकत होते, त्यामुळे खूप भुसभुशीत ती माती वगैरे झाली. तुम्ही याची मुळं बघू शकता कशी झाली आहे. तर त्याची माती आहे थोडीशी हलकं हलकं असं आपटून मी काढते आहे आणि मग ही सगळी मुळं आहेत ती कापून घेणार आहे. मान्याचं बघून मच्छर जातात तरी ती पोरगी बसली आहे बाहेर. आणि आता ते रोपटं मी आतमध्ये कटर आणायला गेले होते, तर अशा पद्धतीने मान्याचा बाहेर उद्योग चाललाय.
आम्ही ह्याच्या आधी गणपती विसर्जन करायचो तेव्हा असं टपामध्ये करायचो आणि मग ती माती आम्ही झाडांना घालायचो. पण असं झालं की ती माती ना विरघळत नाही, त्याचे असे गोळे बनून राहतात. सो मग ते झाडांना कुठेतरी त्रास आहे. सो मग आम्ही ते बंद केलं. तर जे काही आधी 2-3 वर्ष जी माती टाकली होती ती आत्ता निघते. तर आत्ता ती निघाली आणि ती मान्याला मी दिली आहे खेळायला. सो आता तिचे खेळ चालले आहे. मान्या अशी छान त्या चिकन मातीचा गणपती बाप्पा बनवते. गणपती बाप्पा करते तू? ओके, बर. तर एक आहे की झाड तोडणं किंवा एखादं झाड कुठलंही असू दे, तोडणं हे फार सोपं आहे, पण एखादं झाड लावणं, वाढवणं, त्याची काळजी घेणं फार कठीण आहे. म्हणजे जेव्हा तुमच्या दारात झाड असतं तेव्हा तुम्हाला खूप काळजी घ्यायला लागते, अगदी मुलांसारखी. तर त्याच्यामुळे ह्या सोनचाफा आणला तर एक वर्ष झालं ऑलमोस्ट. त्याच्यासोबत मी रातराणी पण आलेली, तर रातराणीला फुलं यायला लागली, पण मी ती जमिनीत लावली आणि मी काळजीपोटी सोनचाफा असं एका काय बोलू आपण पॉटमध्ये वगैरे लावलं. मला वाटलं पावसाळ्यात वगैरे खूप प्रॉब्लेम होतो त्याच्यामुळे, पण असं झालं की तिला फुलं यायला लागली आणि त्यांनी सांगितलं होतं की 15 दिवसात सोनचाफ्याला फुलं येतील, तर ते अजून वर्ष झालं आले नाही. सो मला आता ते ना तिला बघून बघून असं खूप हे व्हायला लागलं, कारण की ती आता उंच उंच होत चालली आणि तिला पॉट कमी पडत होता. सो मला आता वाटलं नाही आता हिला जमिनीची गरज आहे. सो मी ते खड्डा खोदला. कठीण बापरे खड्डा खोदणं एखाद्या झाडासाठी फार कठीण आहे. आणि ते खड्डा खोदून मग ती माती लावली. आता मला ॲक्च्युली त्याच्या बाजूने विटा करून त्याच्यामध्ये शेण वगैरे असं टाकून माती टाकायची आहे. आता बघू ते कधी जमेल त्याच्यामध्ये, कारण की जे आता जेवढं जवळ अवेलेबल आहे मी तेवढं ट्राय करते करायचं. सो शक्य तेवढा निसर्ग वाचवा, निसर्गात राहा. मला पर्सनली खूप असा त्रास होतो झाडं वगैरे असं तोडताना पाहिलं की वगैरे. त्याच्यावर चिमण्यांची घरटी वगैरे असतात, ती एक गोष्ट वेगळी आहे, पण काय माहिती, I don't know, असं कुठलंही झाड, अख्खं झाड जेव्हा समोर असं का मला अक्षरशः रडायला होतं कधी कधी. आणि झालं आहे माझ्यासोबत असं की मला नाही सहन होत आहे. सो शक्य तेवढं मी झाडं सांभाळते. हां, फांद्या वगैरे एखाद्या तुम्ही कापणं वगैरे ठीक आहे की खूप वाढतं आहे, त्याच्या फांद्यांचा त्रास होतो आहे, ती फांदी कापली की पुन्हा ते वाढतं, तिथून ग्रो होतं. तर तुम्ही अख्खं झाड जेव्हा मुळापासून काढून टाकाल ना तेव्हा त्याचा त्रास आहे. काही झाडं अशी असतात ना की त्याला कितीही तुम्ही करा ते नाहीच, म्हणजे ते चांगलं नाही राहत, तर ते असं काढून टाकणं it's okay. मोठी मोठी झाडं तोडणं खरंच चांगलं नाही आहे. आणि आजकाल जे चाललं आहे की डेव्हलपमेंटच्या नावाखाली हे तोड ते तोड, एक डेव्हलपमेंट कसली नक्की करतात मला तेच कळत नाही ॲक्च्युली. म्हणजे एक सामान्य नागरिक किंवा सामान्य बाई म्हणा की जिला बाकीचं काही माहिती नाही आहे, मला एवढं कळतं की हा निसर्ग आहे तो शेवटपर्यंत आपल्याला त्याची गरज आहे आणि ही झाडंच आहेत पहिली की जी आपल्याला वाचवून ठेवणार आहे. डेव्हलपमेंटच्या नावाखाली तुम्ही झाडं जंगलं तोडाल, तिथून रस्ते बनवाल, मग त्याचा उपयोग काय? तुम्ही पर्याय शोधला पाहिजे किंवा आधी तेवढी झाडं उभी करा तेवढ्या वर्षांची आणि त्याच्यानंतर तुम्ही 50-30 वर्षाची झाडं आहेत ती कापा, बस एवढंच. सो हाताचे सोनचाफा लावून झाला. आता मी प्रयत्न करते बाजूने विटा लावून त्याच्यामध्ये माती ॲड करायचं. आता मदन काय माहिती काय बोलेल, कारण की मदनचा सोनचाफा घ्यायचा घ्यायचा त्याने ॲक्च्युली आवडीने आणलं होतं, पण त्याची तेवढ्यापुरतीच आवड असते. पुन्हा मी घरात उद्योग केला होता त्यामुळे मी घरात आहे. <laughs> तर असं आहे आजचा सोनचाफा लावलेला आहे. आणि माझी मुलं मातीत खेळतात, बरेच वेळा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. तर काही लोकांना ना ह्याचं खूप घाण वाटते, भाई शे मातीमध्ये खेळतात, काळी बिळी होतात. मला काही वाटत नाही ॲक्च्युली, कारण की मी राणा शेतात वाढली आहे. सुट्ट्यांमध्ये आम्ही 2-2 3-3 महिने अगदी शेतामध्ये रानामध्ये राहायचो, मातीत लोळायचो वगैरे, फार फार मजा केलेली आहे ती. आणि त्यासाठी माझ्यासाठी ते खूप भारी आहे की ती लाईफ. आणि मला असं वाटतं की मुलांचं हेच जगणं असतं, मातीत खेळणं, बागडणं, उद्योग करणं वगैरे. सो कधी कधी मला माझ्या मुलांना असं असे बापरे, आमच्या मुलांना माती काय ते माहितीच नाही, असं खूप प्राऊडली काही काही बायका किंवा लोकं बोलतात. आणि मग माझ्या मुलांकडे कधीतरी असं असे बघतात, मला असं कन्फ्यूज होतं, अरे मी चुकीची वागवते का, मी काही चुकीची आई आहे का, असं होतं मला. पण जेव्हा मी पूर्ण ह्याचा असा खूप विचार करते तेव्हा असं वाटतं नाही, त्यांना माती कळली पाहिजे, त्यांना झाडं कशी लावायची हे सुद्धा माहिती पडलं पाहिजे. आता हळूहळू मान्याला ते कळतंय की कुंडीतली माती काढायची असते, त्यातलं ते झाड काढायचं असतं, एवढं ॲटलिस्ट आता कळलंय तिला. मग ती असं करताना ती थोडीशी हेल्प करते किंवा ठीक आहे तिला मातीत खेळायचं असतं म्हणून ती हेल्प करते, ती एक गोष्ट वेगळी, पण ती करायला शिकेल, I know की ती शिकेल आणि मी शिकवेन ते. सो आजचा हा व्हिडिओ इथेच संपतोय. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि तुमचं ह्याबद्दल काय मत आहे की झाडं तोडणं कितपत योग्य आहे आणि त्याच्यासाठी पर्यायी काहीतरी असणं कितपत योग्य आहे ते मला नक्की कळवा. आज माझा चेहरा किंवा अजून जास्त चांगला नाही आहे, कारण की अजून दाढ काढल्यामुळे त्याचे रिॲक्शन आहे अजून, त्याच्यामुळे त्यामुळे जास्त मला आता बोलणार नाही. ॲक्च्युली हसले की मला दुखतं आहे, पण मी बोलते, <laughs> मुलांच्या मागे बोलावंच लागतं. सो आता जरा मलांकडे बघते, त्याने उद्योग केले, टपात जाऊन बसला होता तो बाथरूममध्ये. तर असं असतं की एका मुलाला घेऊन काम करायला गेलं, एकाकडे थोडंसं दुर्लक्ष होतं, त्याचे उद्योग चालू होतात. तर आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.